झालाय एकतीस तारखेला जो ठराव झालाय हा सर्वानुमते झालेला आहे, त्याच्यामुळे तो तोच ह्याच्यात घ्यावा, विचारात घ्यावा आणि त्याच्यावरती शिक्कामोर्तब करावं. आणि दुसरी दुसरा मुद्दा हा आहे की जो बारा तारखेला ठराव झालाय तो आपण रद्द केलाय, तो आम्हाला प्रोसिडिंगवर सुद्धा रद्द करून हवा आहे, हा दुसरा मुद्दा. आणि तिसरा मुद्दा, जो एकतीस तारखेला ठराव मंजूर झालाय एम I D C विरोधातला, नाही नाही
काय माहिती काय, गोष्टी राहून जात आहेत, त्यांना लिखाण करू दे.
ओके
एक एक मुद्दा सांगा, त्यांना लिखाण करू दे, कारण काय कन्फ्युजन राहिली ना तर पुन्हा ती निदर्शनास येईल. पहिला बारा तारखेचा पहिला बारा ऑगस्टचा जो ठराव झालाय तो पहिला रद्द करण्यात यावा,
रद्द रद्द करण्यात यावा मेन प्रोसिडिंग मध्ये बारा.
ठरावामध्ये असं नोंद झाली आहे. हे बघा, ही नोंद मी तुम्हाला वाचून दाखवतो, ती लिहून घ्या. दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या ग्रामसभेत एम I D C समर्थकांचा ठराव योग्य अ, प्रतिक्रिया व आवश्यक पा- पारदर्शकता न पा पाळता चुकीच्या पद्धतीने मंजूर करण्यात आला होता. सादर ठरावाचा अ, अ, सा- सादर ठरावाच्या अनुषंगाने दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात आली. या विशेष सभेमध्ये संपूर्ण पारदर्शकता पद्धतीने ग्राम अ, ग्रामस्थांच्या मोठ्या उपस्थित व सविस्तर चर्चानंतर अ, सर्वानुमते एम I D सीचा विरोधाचा ठराव मंजूर करण्यात आला. त्यानुसार आजच्या बैठकीत, म्हणजे आजची सभा, आजची दिनांक पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस ही डेट टाकायची. अ, बैठकीत सादर विषयाची अधिकृत नोंदणी घे- अ, घेऊन दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या विशेष ग्रामसभेमध्ये मंजूर करण्यात आलेल्या एम I D सीच्या विरोधी ठरावाचा औपचारिक मान्यता देऊन देण्यात येत असून तोच ठराव वैध व अंतिम मान्यता येत आहे. हा ठराव अ, ग- ग्रामसभेत अ, ग्रामसभे म्हणजे मिनिटमध्ये इतिवृत्तामध्ये नोंदणी करण्यात यावी. हे असं लिहून घ्या. हा, हे लिहून घ्या तुम्ही, हे घ्या.
आणि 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 बाकी आहे जे बारा तारखेच्या प्रोसिडिंग मध्ये जो समर्थनाचा ठराव चुकीच्या पद्धतीने केला आहे तो तो फोडण्यात यावा.
हे असं
सगळ्यांसमोर फोडण्यात आला. हो हो. एक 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 प्रश्न सरपंच साहेबांचा. नाही, आणि आपण एक आम्हाला शब्द दिला होता की आम्ही शासन दरबारी हे पाठवू, ते जरा एकदा थोडक्यात सांगा की आपण कुठे कुठे पाठवलंय.
मंजूर झाला होता ना वाचा.
एक मिनिट, सरपंच साहेबांसाठी प्रश्न आहे, आपल्याला प्रश्न विचारला नाही, सरपंच साहेबांसाठी प्रश्न आहे, त्यांना उत्तर देऊ.
ऐका ऐका, ऐकून घ्या, गोंधळ करू नका.
मी बरोबर मागच्या वेळी सांगितलं होतं की आपला ठराव जो आपण शासन दरबारी पाठवू नये, फक्त आजच्या याला आपण त्याची मंजुरी घेऊ आणि तो आता ठराव मंजुरी भेटल्यानंतर आपल्याला तो पाठवायचा असतो. त्यामुळे आपण आता जसं बोललात की, अ, बोललात की बारा तारखेचा ठराव तो रद्द करून एकतीस तारखेचा ठराव आपण मान्य करून म्हणजे औपचारिक त्याला मान्यता देण्यात यावी आणि तो ठराव आपण पुढे पाठवण्यात यावा, असे मी आता अध्यक्ष ते सांगतील, म्हणून सरपंच म्हणून मी सांगतो की तो ठराव आमच्याकडून जाईल. बाकी उत्तर आता आजच्या सभेचे अधिकार त्यांना आहे, कारण त्यांच्या सहीने पण ते जाणार होतो. आता आपण तो ठराव पंचायत समिती, जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी आणि औद्योगिक विभाग विकास मंत्री यांना आपण पाठवू. प्रांत ऑफिसलाही पाठवेल. प्रांत ऑफिस. बाकी निर्णय आता आता अध्यक्ष घेतील.
आताचा जो ठराव आहे ना, तो संदेश बात्रे यांचा बारा बारा तारखेची जी सभा झाली तो ठराव रद्द करण्यात यावा, तो चुकीच्या पद्धतीने केला तो रद्द करण्यात यावा आणि एकतीस तारखेला जो ठराव झालाय विरोधाचा, एम I D C विरोधाचा, तो ठराव पास करावा आणि मंजूर करावा आणि त्याची प्रक्रिया पुढे करावी असं लिहिलेलं आहे. ओके, सर्वांच्या माहितीसाठी. हो, आता तो मंजूर करूया. शिर्के साहेबांचं जे म्हणणं आहे ना, शिर्के साहेब तुमचं जे थोडं विस्तृत पद्धतीने आहे ते थोडं लिहायला वेळ लागेल, ते नंतर आपण ती जागा थोडी सोडूया, त्याच्या पुढे ती जागा सोडूया. त्याच्या पुढे अजून कोणाला काय बोलायचं? ऐकून घ्या, ऐकून घ्या. काय असेल ते मुद्दा मांडा तुम्ही जरा. शांत शांत बसा.
हॅलो हॅलो हॅलो, एक मिनिट, एक एक गोष्ट क्लिअर करा सर्वांनी. अध्यक्ष महोदय, बारा तारखेला चुकीच्या पद्धतीने झालेला एम I D C समर्थनाचा ठराव आज आपण कायमस्वरूपी रद्द करतोय. जो एकतीस तारखेला आपण सर्वानुमते रद्दच केला होता, त्याला आज अंतिम मंजुरी आज आपण दिलेली आहे. त्याच्यामुळे हा झालेला ठराव, विरोधाचा ठराव हा सात दिवसाच्या आत वरिष्ठ कार्यालयाकडे सुपूर्द करण्यात करायला हवा. तो तुम्ही करणार करणार ना? तुम्ही आज मंजूर झालेला ठराव, एम I D C विरोधाचा ठराव हा सात दिवसाच्या आत नियमानुसार हा वरिष्ठ कार्यालयामध्ये आपल्याला पोच करता मध्ये करावा लागतो.
थांबा जरा.
तो तुम्ही सात दिवसाच्या आत करणार ना?
आता जो एम I D सीचा विरोधाचा ठराव आपण पक्का करतो किंवा मंजूर करतो, तो मी यांना आदेश देतो सचिवांना आणि सरपंच साहेबांना की तो त्यांनी पुढे करावा आणि ती प्रक्रिया सात दिवसाच्या आत त्यांनी पूर्ण करावी.
नवीन एक दुसरी गोष्ट, त्याच्यानंतर एक गोष्ट, एक मिनिट ऐका, अहो एक मिनिट ऐका.
सरपंच म्हणून माझी करणार आहे, पण आजच्या सभेचे अध्यक्ष सीतप सर आहेत, त्यामुळे त्यांच्या सहीने हे करणार. सरपंच म्हणून माझी सही असणारच आहे, पण आजच्या ह्यांच्या अध्यक्षतेखाली आपण तो ठरावला मंजूर देतोय, त्यामुळे त्यांचं महत्व आणि त्यांची सही प्राधान्य आहे. नाहीतर काय होतं की अध्यक्षांची सही नसणार, माझी सही असेल तो थोडी अडचण येऊ शकते, म्हणून माझं थोडं मत मी मांडतो. आपण आताच्या ठरावाला त्यांना मंजुरी दिलेली आहे, त्यामुळे अध्यक्षांच्या सहीला सहीला महत्व आताच्या.
त्याच्यानंतर आता इथून पुढे संपूर्ण ग्रामस्थांच्या समोर साक्षीने हा ठराव, विरोधाचा ठराव आज मंजूर करण्यात आलेला आहे, बरोबर. इथून पुढे कधीही ग्रामसभेच्या अजेंड्यावरती एमआयडीसीचा विषय येणार नाही. एमआयडीसी आपल्या वाटत ग्रामपंचायतीने आज संपूर्ण ग्रामस्थांच्या पंचक्रोशीच्या साक्षीने एमआयडीसी संपूर्ण
कृपया गोंधळ करू नका, त्यांना बोलू द्या, त्यांचं पूर्ण बोलू द्या, त्यांचं ऐकून घ्या, त्याच्यानंतर आपण चर्चा करूया.
संपूर्ण पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या, वाटत पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये आज एमआयडीसी विरोधाचा ठराव हा पास करण्यात आलेला आहे. आणि इथून पुढे कोणत्याही ग्रामसभेमध्ये हा विषय अजेंड्यावरती येणार नाही आणि वाटत ग्रामपंचायतीचा एमआयडीसी ला संपूर्ण हा विरोधच आहे.
दादा आता बोलले तसंच आहे. सरपंच म्हणून माझं सुद्धा एक वैयक्तिक आता मत आहे की आता आपण जसं मागच्या वेळी समर्थकांचं ऐकून घेतलं, विरोधकांचं, म्हणजे मी स्वतः आपण सगळ्यांचं ऐकून घेतलं. माझी सुद्धा एकंदरीत एक इच्छा आहे अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय माझी सुद्धा आता इच्छा, एक इच्छा मी आता म्हणजे पॉईंट नोट करतो की कुठेतरी ह्याला पूर्णविराम कुठेतरी लागला पाहिजे. ही माझी सगळ्यांना शेवटी निर्णय काय घ्यायचा आहे, निर्णय काय घ्यायचा आहे काय नाही तो शेवटी अध्यक्षांवर आहे. म्हणून माझं फक्त सरपंच म्हणून त्यांना विनंती केली आहे की कुठेतरी याला पूर्णविराम देऊया आणि कुठेतरी विषय थांबूया. ज्यांना समज आता आपण विरोधाचा ठराव इथं मंजूर अध्यक्षांच्या परवानगीने करतोच आहे, पण कुठेतरी हे प्रकरण थांबलं पाहिजे असं माझं एकंदरीत मत आहे. मी अध्यक्षांना विनंती करतो, शेवटी त्यांचे अधिकार त्यांना आहेत, त्यांनी शेवटी त्याच्यावर काय कार्यवाही करायचं त्यांच्यावर अवलंबून आहे, ते त्यांनी सांगावं.
एक एक आणखी एक माझा विषय आहे. आता हा ठराव आपण रद्द करत आहोत. यापुढे या गावामध्ये जर एम I D चा विषय येणार असेल, जर कोणी वरिष्ठ अधिकारी म्हणजे तुमचे उद्योगमंत्री किंवा कोणी येऊ देत, या गावाची संमती घेतल्याशिवाय एकही हालचाल होणार नाही याची सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. नाही कोणाचंच नाही. जरी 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 सरकार दप्तरातले कुठचेही लोक इथे आले की आम्हाला एम I D घ्यायचं आहे, तर त्यांनी ग्रामस्थांना जमवायचं, ग्रामस्थांची परमिशन घ्यायची आणि मगच विषयाला हात घालायचा, अन्यथा त्यांना या या पूर्ण जमावाला तयारी ठेवायची.
नाही, दोन मिनिटं, दोन
अध्यक्ष महाशय, जरा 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 दोन मिनिटं प्लीज, दोन मिनिटं. अध्यक्ष महाशय, आजच्या या आपल्या ग्रामसभेमध्ये आपले सदस्य आहेत अकरा आणि या ठिकाणी उपस्थित किती आहेत? फक्त सहा. मागच्या वेळेला आपल्याला सरपंच साहेबांनी सांगितलं होतं की जे सदस्य उपस्थित नाही आहेत त्यांचं आम्ही तुम्हाला लेखी निवेदन देऊ, ते का नाही म्हणून. तर मला उद्या दोन मिनिटं फक्त प्रश्न विचारायचा आहे सरपंच साहेबांचा की त्यांनी लेखी निवेदन त्यांनी घेतली नसतील तर त्यांनी ती दाखवावी, घेतली नसतील तरी पण त्यांनी ती सांगावी. त्याच्यानंतर मी जरा दोन मिनिटं फक्त पुढे बोलतो. सरपंच साहेब सांगा. दोन दोन नाही नाही अध्यक्ष महाशय, दोन मुद्दा मी का म्हणला, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मुद्दा मी का म्हणलं माहितीये, आजच्या या ग्रामसभेमध्ये आजच्या या ग्रामसभेमध्ये आपल्याला जो सदस्यांचा एकूण जो आपल्याला काय पाहिजे ठराव मंजूर करण्यासाठी जी मॅजॉरिटी लागते ती मॅजॉरिटी जर समजा नसेल तर एवढा संपूर्ण हा जनसमुदाय जो बसलाय त्याला कुठेही धक्का पोचता कामा नये. हा विषय माझा महत्वाचा लक्षात घ्या अगोदर. कारण जर समजा सदस्य जर सगळे नसतील आणि बाबा सदस्य नाहीयेत म्हणून आम्ही काय झाला, आपण ठराव नामंजूर झाला, तर अशी कोणतीही याच्यामध्ये प्रक्रिया होता कामा नये. त्याच्यामध्ये तुम्ही सभागृहाचा नोंद करा.
ऐका ऐका, एक मिनिट शांत राहा, शांत राहा, शांत राहा, शांत राहा, सगळ्यांनी शांत राहा. तर मागच्या सभेलाही काही सदस्य नव्हते, आपण त्याबद्दल चौकशी केली होती सरपंच साहेबांकडे, तर सरपंच साहेबांकडे तशी काही प्रक्रिया झाली नव्हती अर्जाची किंवा काही, त्यामुळे त्यांनी तो विषय हाताळला नाही. परंतु आता सुद्धा ते उपस्थित नाही आहेत, परंतु गावाच्या वतीने आणि सरपंच साहेबांनी स्वतः सांगितलं की हा कुठेतरी विषय थांबला पाहिजे. त्यामुळे मी आज या अध्यक्षपदावरून आपल्याला ग्रामस्थांना सगळ्या सांगू इच्छितो की यापुढे गावाच्या हितामध्ये किंवा ग्रामस्थांच्या बा-, कुठल्याही अस्तित्वाला धोका पोहोचेल असा कुठलाही प्रकल्प गावात आणताना ग्रामस्थांची पहिली विशेष सभा लावली जाईल, त्यांना विचारात घेतलं जाईल आणि त्याच्यानंतर कुठला प्रकल्प आणायचा नाही आणायचा हे ठरवलं जाईल. हे मी आज या अध्यक्षपदावरून सांगतो. आणि दुसरी गोष्ट, जर सदस्य हे उपस्थित नाही आहेत त्यांनी समजा उद्या ऑब्जेक्शन घेतलं तर त्यांचं ग्राह्य धरलं जाणार नाही. कारण कारण आज कारण आज कारण आज इथे मी अध्यक्ष आहे म्हणून बोलतो नाहीये, परंतु मी एक ग्रामस्थ असताना सुद्धा मी निदर्शनास आलेलं आहे सर्वांच्या की इथे ग्रामस्थांची उपस्थिती, सदस्यांची उपस्थिती नसते, मोजकेच ठराविक सदस्य असतात. त्यामुळे कुठलाही सदस्य ऑब्जेक्शन घेईल हे मान्य करू नये अशी गावाची इच्छा आहे. त्या पद्धतीने तो सर्व ठराव मंजूर करून घ्यावा. नाही, आणि आणि विशेष म्हणजे आणि विशेष म्हणजे आपल्या वादलगावचे सरपंच अमित वाडकर साहेब यांनी आज दिलखुलासपणे आपली भूमिका मांडलेली आहे, तरी त्यांच्या गावाच्या वतीने सर्वात मनस्वी आभार. त्यांनी सांगितलं.
की हा विषय थांबला पाहिजे, त्याच्यामुळे एम I D सीला विरोध हा कायमस्वरूपी त्यांचाही असणार आहे. हॅलो अध्यक्ष महोदय, हा अगोदर निर्णय घ्यायला पाहिजे होता सरपंचाने. एक मिनिट, एक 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 मिनिट, एक एक मिनिट, एक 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 मिनिट, एक मिनिट. फक्त सूचक आणि अनुमोदनची प्रक्रिया आहे, तुम्ही थोडी सरासरी या. सूचक सूचक म्हणून टाका या विषयाला. एक एक मिनिट संपवा. एक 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 मिनिट, कोणी जाऊ नये, कुणी जाऊ नये, शांत राहायला. एक एक मिनिट, प्रक्रिया पूर्ण होते. एक मिनिट.
हॅलो, कृपया हॅलो हॅलो हॅलो, जरा सगळ्यांनी मागे व्हा आणि बसून घ्या. सभा संपलेली नाही, आता चालू झाली आहे सभा, त्यामुळे बसून घ्या सगळ्यांनी. जरा मागे सगळ्यांनी व्हा. अध्यक्ष, अध्यक्ष दोन मिनिट. दादा, दादा एक मिनिट जरा, जरा शांत राहा.
सगळ्यांनी शांत राहावं.
जरा जरा कृपया शांत राहा. आपण आता आता जो आपण जो आता जो आपण एम I D C विरोधाला ठराव जो केलेला आहे तो मंजूर आपण केलेला आहे. एक मिनिट, कृपया कोणी जाऊ नका. फक्त आपण आपला ठराव फक्त मंजूर करून घेतलेला आहे, त्याला मान्यता दिलेली आहे. आता अध्यक्ष सभागृहाच्या कहण्याचे तर आजच्या वेळच्या म्हणजे बाकीचे प्रोसिजर विषय होते, मग त्यांना पण तुम्हाला सांगितलं आजच्या विषय घ्या, म्हणजे लोकांचे विषय झाले ते थांबतील, म्हणजे बाकीचे विषय आपले चालू राहतील.
दोन मिनिटं,
ऐका ना, माझं एक म्हणणं आहे, अध्यक्षांनी एकदा परवानगी दिली तर आपण त्यावरती विषय चालू राहते.
दोन मिनिटं. तो झालेला ठराव आहे, त्याच्यावरती सूचक अनुमोदन होते, त्यानंतर आपण पुढचे पुढची प्रोसिजर करूया. सूचक सूचक म्हणून टाका. सुजाता जोशी, सूचक सुजाता जोशी अनुमोदन सागर जोशी. मतदार आहे ना, मतदार आहे ना?
ओके. हा.
मला एक सूचना मांडायची आहे.
जोशी साहेब, कुठला विषय कुठला विषय?
एम I D C सरपंच महाशयांना महाशयांना खरंच सुबुद्धी सूचना आहे की त्यांनी चांगल्या प्रकारे सहयोग करतायत आता आपल्याला. याच्या पुढे पण ते सहकार्य करतील अशी आमची अपेक्षा आहे त्यांच्याकडून. आणि हा एम I D C ठराव नुसता मंजूर म्हणजे तो विरोधाचा ठराव करून मंजूर चालणार नाही, तर कायमस्वरूपी एम I D C अधिसूचना रद्द करावी असे ठराव देण्यात यावे पुढे आणि त्याचा पाठपुरावा करण्यात यावा. नुसता ठराव देऊन काही चालणार नाही. अधिसूचना कायमची रद्द झाली तरच याचा फायदा होणार आहे.